सार्वत्रिक निवडणूक या ठिकाणी पार पडलेली आहे. आज आपण या निवडणुकीचा मतदान प्रक्रियेमधला मतमोजणी हा कार्यक्रम या ठिकाणी सर्वांच्या साक्षीनं, सर्व उमेदवाराच्या साक्षीनं आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय भारती घनवट मॅडम यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम, निवडणूक प्रक्रिया कशी असते तेव्हा विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे समजावं, पहा भविष्यामध्ये हे आदर्श नागरिक कसे घडतील हा विचार डोळ्यासमोर ठेवून मत प्रक्रिया छान प्रकारे कशी राबवता येईल आणि मतदान यंत्रणा कशी असते आणि मतदानाची टक्केवारी देखील वाढण्यासाठी उपयोग होईल भविष्यामध्ये, म्हणून आजपासूनच आपण जागृत होण्यासाठी हे भविष्याचे नागरिक आहेत म्हणून ही प्रक्रिया आज आपण प्रत्यक्षामध्ये त्यांचा निकाल आज आपण घेणार आहोत सर्वांच्या साक्षीनं. आता मी मोठ्या मॅडमला विनंती करतो की त्यांनी मतपेटी ओपन करावी सर्वांच्या साक्षीनं. घ्या.
टाकून.
हा, सर्वांना सील बंद आहे पेटी
त्यांना दाखवा बाई सील बंद.
हा बघा, ऐका, सील सील केलेले ना, आता सगळ्यांच्या समोर आपण सील फोडणार आहोत.
आहे का? हा, आता सील फोडतायत. हा, तर सील, हा आता हा
झाली ओपन. हा, आता आपण सगळे काढू मॅडम.
मंडळी, आता आपण कसं केलंय, सगळ्या चिठ्ठ्या मतदान मतपत्रिका आपण बॉक्समधून बाहेर काढल्यात आणि त्याचे आपण गठ्ठे केले.
गठ्ठे.
आता लेखनिक म्हणून आरती चौधरी मॅडम आणि मी स्वतः आम्ही काम करतोय, म्हणजे ही मतमोजणी होईल. हे मंडळी सांगतील, आम्ही तशा खुणा करू. तळ्याच्या खुणांनी आपण मतमोजणी करणार आहोत. काय मान्य आहे तुम्हाला?
सगळ्यांना मान्य.
इकडे उमेदवार आणि उमेदवारांचे काही प्रतिनिधी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत.
लक्ष ठेवायचं सर्वांनी. चला.
हा घ्या, पहिला घ्या गणेश हरगुडे केलं आणि इकडे प्रगती मॅडम झालेली आपण बॉक्समध्ये टाकू. बॉक्स कुठे?
नाही नाही नाही, ते तरी पण दुसरा एक माणूस द्या कोणीतरी.
वाघमारे सर, हो वाघमारे सर, ते एक ह्याच्यावर द्या, नाही
कोणाला देऊ
बॉक्समध्ये टाकलं पाहिजे खाली.
बाई? झालेलं टाकून देऊ ना का नको?
हा बॉक्स
टाकून बाद दिली पाहिजे तशी ती
मुलगा नाही याच्यात.
बाद बाद बाद.
बाद.
बाद करायची.
हा, हे तीन दिलं तरी बाद. हो का?
ते पण बाद केले.
अच्छा, बाई बादच्या इथं ठेवा,
हा, असे बाद हे हे पण बाद.
थांबा, आता हे घ्या ना, हे घ्या, थांबा थांबा, हे घ्या सर.
हे का,
हां, तुम्ही सांगा ते बाद झालेले.
बादवाल्या का हा माहिती सांगायची एवढी.
बादवाल्यांच्याकडे द्या.
हे बाद एक किंवा तीन जर शिक्के मारले तर बाद, दोनच मारायचे.
जास्तीत जास्त 2 उमेदवारांना मतं देण्यात यायला हवी होती.
या ठिकाणी ना या मतपत्रिकेवर 3 शिक्के मारले, त्यामुळे ही मतपत्रिका आपण बाद केलेली आहे आणि या मतपत्रिकेवर एकच शिक्का आहे, त्यामुळे ही मतपत्रिका आपण बाद केलेली आहे.
म्हणजे असं होतं का मॅडम की आपल्याला दोन शिक्के मारायचे होते का, एक मुलांना आणि एक मुलींना?
हां, एक मुलांना
हो,
ओके.
कंपल्सरी एक मुलगा एक मुलगी मारायची.
अगदी बरोबर.
घ्या पुढचं घ्या. वरद कल्याणी, श्लोक श्रावणी महाडिक, श्लोक रोशनी सहनी, अनिकेत प्रगती, रेहान सहाना, प्रकाश श्रद्धा, प्रकाश श्रद्धा.
किती शांतता पसरली आहे सगळीकडे.
अनिकेत नाही, अनिकेत नका करू, एकच आहे.
म्हणजे ती सुद्धा
बर.
बाद झाली हो.
मतपत्रिका बाद.
प्रकाश आणि रोशनी, निवृत्ती कोचेवाड आणि रोशनी सहने.
रोशनी एकच आहे, त्याच्यामुळे ती सहनी.
अनिकेत तनुजा.
मध्ये माझ्याकडे एकूण 13 विद्यार्थिनींपैकी रोशनी सहनी ही विद्यार्थिनी आघाडीवर आहे.
मुलांमध्ये अनिकेत आणि श्लोक. अनिकेतला 12 मतं पडलेली आतापर्यंत आणि श्लोकला 11.
श्रद्धा गणेशांचं
काटेकी टक्कर.
हा, आता घ्या. कबीर प्रगती,
पुढे पण श्लोक आणि रोशनी
श्लोक तनुजा,
तिसरी फेरी या ठिकाणी मतमोजणीची चालू आहे.
प्रकाश सहाना
आणि मुलगी कल्याणी बेनके. प्रकाश
आणि प्रकाश सहाना.
नाही, मुलाला फोन करण्यापेक्षा हा झाले.
प्रकाश सहाना झाले
झाले.
हे झाले.
झाले. हे नको करायला ना मग.
बाई, मी मत सांगते तुम्हाला.
हां,
काय एकूण सांगता का?
आमच्यावर विश्वास असेल तर नको करायला.
नाही नाही, त्यांना विचारते, सांगायचं की हे ऍड करायचे
एकूण सांगू का तुमचे?
नाही, हे आकडे.
पहिले ऍड करा.
आता मतमोजणीची प्रक्रिया संपन्न झालेली आहे आणि माझ्या हाती जो मुलींचा अंतिम निकाल आलेला आहे, तर त्या निकालामध्ये केतकी जावळकर या विद्यार्थिनीला सर्वाधिक मतं मिळवून तिने प्रथम क्रमांक घेतलेला आहे.
इकडे बघा सगळ्यांनी. वा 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 वा, प्रथम क्रमांकाची मतं मिळाली.
तिला 21 मतं मिळालेली आहेत.
वा.
दोघांना दोन सारखं चालते ना.
द्वितीय क्रमांकाची मतं तनुजा शिंदे या विद्यार्थिनीला आहेत, तिला 20 मतं मिळालेली आहेत.
तिसरा बघा, तिसरा आहे ना तो दुसरा आहे.
तृतीय क्रमांकाची मतं आहेत रोशनी सहनी, हिला 19 मतं मिळाली. म्हणजे आपण पाहतोय की एक एका मताचं फक्त अंतर आहे यांच्यामध्ये 21, 20, 19. चतुर्थ क्रमांकाची मतं 18 जी प्रगती गगनगोणे हिने पटकावलेली आहेत.
बरोबर आहे.
म्हणजे प्रगती
त्यानंतर श्रद्धा हुपरीकरला 17 मतं मिळालेली आहेत, ती 5व्या क्रमांकावर आहे.
उपरीकर कुठे? इकडे.
आणि 6व्या क्रमांकावर आमची कल्याणी नावाची विद्यार्थिनी आहे, तिला 16 मतं मिळालेली आहेत.
आली आहे का कल्याणी?
तर
आले आले.
वा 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 वा.
हे असं नाही द्यायचं, इथं एक दोन झाले.
सर्व विजयी विद्यार्थिनी
उमेदवार.
नाही, तुम्ही म्हणले दोन्हींना
प्रतिनिधींचं खूप खूप
ठीक आहे ना,
एकच सांगितलं.
अभिनंदन.
पण ते एक दोन झाले.
ए, तुम्ही 5-6 जणी पुढे या आणि बाकी.
तिसरा कोण आहे? इथं चव्हाण विद्यानिकेतन क्रमांक 6 या शाळेमध्ये आपण 2024-25 या वर्षातील मंत्रिमंडळ स्थापन करण्यासाठी आपण लोकशाही पद्धतीने, बॅलेट पद्धतीने जी मतदान प्रक्रिया राबवली ती आपण 17 ऑगस्टला घेण्यात आली. तिची मतमोजणी आज आपण 20 ऑगस्ट रोजी दुपारी घेत आहोत आणि त्यामध्ये मुलांचा जो निकाल लागलेला आहे तो अतिशय घासून निकाल लागलेला आहे. त्यामध्ये तर याच्यामध्ये 13 विद्यार्थी उभे राहिलेले होते मुलांच्यामध्ये. त्यात पहिला क्रमांक जो आलेला आहे, त्यातला शेवटचा जो क्रमांक आहे 6वा, तर तो आपण गणेश हरगुडे आलाय का?
नाही, आता नाही त्याचे.
गणेश हरगुडेला 10 मतं पडलेली. सर्वांनी टाळ्या वाजवा.
वा
त्यानंतर वरद आलाय,
देशमाने.
देशमाने.
वरद देशमाने, हात वर कर. हा, याला 13 मतं पडलेली, छान मतं पडलेली आहेत त्याला सुद्धा.
वा वा वा.
त्याच्यानंतर खालून तिसरा नंबर जो आहे, खालून तिसरा जो नंबर आहे तो आहे कबीर कांबळे.
गणेश
आलाय? नाही आला, ठीक आहे. तर कबीरला सुद्धा 14 पडलेले आहे. आता दुसरा जो क्रमांक आहे 2 नंबरचा, खालून जो 4 नंबरचा क्रमांक आहे आणि वरून 2 नंबरचा जो नंबर आहे तो आहे प्रकाश. प्रकाश कोण आहे?
मुखिया.
हा, तर तो 2 नंबर क्रमांकावर आलेला आहे.
मुखिया
त्याला पडलेले आहेत 19 त्याला पडलेले आहेत मतं.
वा वा वा.
आणि 1 नंबरवरती जो विद्यार्थी आहे आणि 2 नंबरवरती समान मार्क पडलेले आहे, 1 नंबरच आहे दोघंही, हा दोन
चांगलीच मतं पडली. मतं समान मतं पडली
समान
समान मतं पडलेली
त्यांना.
मतं पडलेली आहेत.
आहे. अनिकेत आणि श्लोक खांदवे यांना समान मतं पडलेली, दोन्ही 1 क्रमांकावर विद्यार्थी आलेले आहेत, त्यांना मतं पडलेली आहे 31-31, दोघांनाही समान मतं पडलेली आहे.
वा वा वा. आणि सर्वाधिक
हा, सर्वाधिक मतदानाने ते दोघंही विजयी झालेले आहेत.
वा
त्या सर्वांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं आपण अभिनंदन करूया.
भरघोस मताने.
या ठिकाणी काय झालं होतं, अनिकेत आणि श्लोक यांना समसमान मतं पडलेली होती.
शालेय शिस्त.
मग आपण पुन्हा यांपैकी प्रथम क्रमांकाचं मत निवडण्यासाठी हे विजयी उमेदवार आहेत त्यांचं गुप्त मतदान आपण घेतलं चिठ्ठीद्वारे आणि त्या चिठ्ठीतून पुन्हा मतमोजणी केल्यानंतर अनिकेत कुसाळकर याला प्रथम क्रमांकाची प्रथम पसंतीची मतं मिळालेली असल्यामुळे अनिकेत हा सर्वाधिक मतांनी विजयी उमेदवार घोषित करण्यात येत आहे.
मिळाली. वा वा.
2024-25 सर्वांच्या सहकार्यानं पार पडली. उत्तम प्रकारे नियोजन आणि उत्तम प्रकारे निकाल देखील लागलेला आहे. तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळं हे सगळं व्यवस्थित पार पडलेली प्रक्रिया. त्यामध्ये निवडून आल्यानंतर खातेवाटप जे करण्यात आलेलं आहे ते मुख्यमंत्री म्हणून अनिकेत कुसाळकर व केतकी जावळकर हे दोन मुख्यमंत्री असणार आहेत. आपलं राज्य, आपली शाळा मोठी आहे म्हणून दोन दोन पदं बहाल केलेली आहेत. एका पदासाठी दोन उमेदवार आहेत. उपमुख्यमंत्री म्हणून श्लोक खांदवे व तनुजा शिंदे या दोघांची निवड झालेली आहे. दोघांचंही अभिनंदन करूया जोरात टाळ्या वाजवून.
त्याचबरोबर शालेय शिस्त मंत्री म्हणून प्रकाश कुमार मुखिया आणि रोशनी सहने हे दोन्हीही विद्यार्थी या ठिकाणी निवडून आलेले आहेत. स्वतःही शिस्तीत राहणार आहेत आणि शाळेलाही शिस्त लावणार आहेत. ते स्वतः केस व्यवस्थित कापणार आहेत, मुलांना व्यवस्थित यायला सांगणार आहेत, गणवेशात असणार आहेत रोजच्या रोज, अशी शपथ आपण देणार आहोत.
आपण त्यांना तशी शपथ देऊया.
त्यानंतर अभ्यास मंत्री म्हणून या ठिकाणी कबीर नावाचा विद्यार्थी आणि प्रगती गगनबोने हे दोन विद्यार्थी अभ्यास मंत्र्याचं काम पाहतील. त्या दोघांचंही आपण जोरात टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करूया. त्याचबरोबर क्रीडा व स्वच्छता मंत्री म्हणून काम पाहण्यासाठी वरद देशमाने आणि श्रद्धा हुपरीकर या दोन मुलांची निवड झालेली आहे. अतिशय कौतुक करावं तेवढं कमीच आहे. जोरात टाळ्या वाजवूया.
आत्ता सहावीचे दोन विद्यार्थी आहेत.
हे दोन्ही विद्यार्थी असे छान प्रकारे ते स्वच्छता राखतील, शाळेमध्ये क्रीडा स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी सर्वांना प्रोत्साहन देतील, उत्सुक आहेत ते.
प्रोत्साहन देतील.
सांस्कृतिक परिपाठ व सांस्कृतिक कार्यक्रम मंत्री म्हणून ईशांत आणि कल्याणी माने या दोघांची निवड झालेली आहे. त्यांच्या आवडीप्रमाणे मतं पण तशीच मिळालेली आहेत आणि त्यांची त्यांची आवड देखील त्यांना खातं मिळालेलं आहे. त्यामुळे ते अतिशय उत्साहाने ते काम पार पाडतील अशी मला या ठिकाणी खात्री आहे. तर अशा प्रकारे शालेय
आणि याच ठिकाणी सर आपला शपथविधी केव्हा होणार आहे तेही घोषित करावं आणि आपण आता त्यानंतर भेटणार आहोत शपथविधीलाच.
यांचा शपथविधी मॅडम उद्याच आपण घेणार आहोत. सर्वांच्या समोर या सर्वांचा शपथविधी होईल. शपथविधीला तुम्ही सर्वजण उपस्थित राहाल असे मी तुमच्याकडून मी ग्वाही देतो आणि इथंच आपली निवडणूक प्रक्रिया पार पडली असं जाहीर करतो. धन्यवाद.
धन्यवाद.